दूध उत्पादकांच्या कष्टाचा सन्मान राखत आणि त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी कटिबद्ध राहत गोकुळ दूध संघानं यंदाही दिवाळीपूर्वी दर फरकाचा मोठा निर्णय घेतला आहे. गोकुळ संलग्न दूध उत्पादकांना प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी अंतिम दूध फरकाचा लाभ मिळणार असून तब्बल एकशे छत्तीस कोटी तीन लाख रुपयांची उच्चांकी रक्कम एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी थेट प्राथमिक दूध संस्थांच्या बँक खात्यावर जमा केली जाणार आहे. ही रक्कम गेल्या वर्षीच्या तुलनेत बावीस कोटी सदतीस लाखांनी अधिक आहे. त्यामुळं यंदाची दिवाळी गोकुळ संलग्न सुमारे पाच लाख दूध उत्पादक सभासदांसाठी खऱ्या अर्थानं आनंददायी ठरणार आहे, अशी माहिती संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे.
आज आपण कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ आपण दूध उत्पादकाच्या श्रमाचा सन्मान राखत आर्थिक उन्नतीसाठी आज आपण गोकुळ संलग्न दूध उत्पादक द दूध उत्पादकांना प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी अंतिम दूध फरक लाभ आपण देत आहोत. एकशे छत्तीस कोटी तीन लाख रुपयाचा उच्चांकी रक्कम एक ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी थेट प्राथमिक दूध संस्थाच्या बँक खात्यावर आपण उद्या म्हणजे उद्या आपण जमा करणार आहे. ही रक्कम गेल्या वर्षीच्या तुलनेत बावीस कोटी सदतीस लाख इतकी आहे. म्हणजे दूध संकलन वाढल्यामुळं, दुधाची विक्री वाढल्यामुळं हे आपण जास्त दूध उत्पादक सभासदांना आपण त्याचा लाभांश या ठिकाणी आपण देत आहोत.